काय पितेस ग? बाबा, दर्शन कसं झालं? बघा इथे.
अरे मस्त.
आणि सामानासोबत. हाय गाईस, मी Tanvi Parab आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आता वाजले रात्रीचे 1:30 आणि आता आम्ही निघालोय आमच्या गावाला जायला. सो तुम्ही एक्सायटेड आहात?
हो, खूपच.
आणि आम्ही एवढे का सजलोय?
का?
कारण आम्ही जाणार आहोत गणपतीपुळेला.
Happy journey.
पहाटे पहाटे आम्ही आत्ताच आंघोळ केली आणि मस्त आम्ही फ्रेश झालो, म्हणजे छान आम्ही तयारी करून आता डायरेक्ट गणपतीपुळेला दर्शनाला.
तर चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. Let's go. सामान घेऊन उतरताय. एवढंच सामान?
नाही, आता खाली दाखवतो तुम्हाला.
1 hour later.
2:30 वाजलेत, 2:30, आणि आम्ही अजूनही इकडेच आहोत. हे लोक गप्पा मारतायत. कंटाळा आलाय. 1:30 वाजता निघालेले होते, अजून इकडेच आहेत. 2:30 झाले तरी.
आम्ही आराम, आमचं नेहमीच आहे बाबा तसं.
2:30 वाजले, 2:30.
आम्ही सामान बांधतो. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की.
2:31.
किती वाजले बघ तन्वी?
2:31ला फायनली निघालेलो आहे आम्ही. कुठे आता आपण?
आता आपण आहोत पेणला.
4 वाजता हे लोक चहा पित आहेत. काय पितेस ग? चहा. सकाळचे 10:30 वाजलेत आणि अजून हे लोक बांधतातच आहेत. आता गणपतीपुळे आहे 2 किलोमीटरवर. आम्ही आता लगेच पोहोचू. आता वाजलेत सकाळचे 11 आणि आता आपण पोहोचलोय गणपतीपुळेला. सो आज रविवार सुद्धा आहे आणि संकष्टी सुद्धा, त्यामुळे इथे खूप गर्दी आहे.
अच्छा, व्हिडिओ.
बाप्पाचं मस्त दर्शन झालं. हा सुंदर असा मंदिराबाहेरचा परिसर आहे. आमचं दर्शन झालं आता. कसं झालं?
झालं आमचं दर्शन, छान झालं. छान आहे.
मस्त झालं.
आणि हिने आता कैरी घेतली. कशी आहे
आंबट
हे चला हे.
आवाज पण नाही येत.
बाबा? दर्शन कसं झालं बघा इथे.
अरे मस्त, सिनियर सिटीजन ना.
हां, लगेच झालं का?
अरे ताबडतोब. आम्ही लांबून गेले, बाहेरून घेतलं ना, म्हणजे तुम्ही लाईनमध्ये गेले.
मुखदर्शन, मुखदर्शन.
हां, आम्ही एकदम जवळ गेलो.
दमलायस.
पण मजा येते आम्हाला तन्वीच्या ब्लॉगमध्ये.
आणि ऊन पण खूप आहे.
खूप ऊन आहे पण आम्ही दमलो नाही, कारण आम्हाला मज्जा येते.
आपलं किती मिनिटात झालं दर्शन? अर्ध्या तासात झालं, अर्धा पाऊण तासात झालं.
आमच्या अर्धा ते पाऊण तासात झालं.
आता आम्ही खायला जाणार आहे.
हो, नाश्ता करणार, भूक लागली आहे.
आता वाजले दुपारचे 2 आणि आता आम्ही हातखांब्याला जेवायला थांबलोय.
सर्व नाही करत आहेत ते.
त्यामुळे कोण भाकरी एक्स्ट्रा घेणार असेल तर.
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय आमच्या प्रवासाला. आता वाजले संध्याकाळचे 5:45 आणि आता आम्ही पोचलोय आचऱ्याला, म्हणजेच माझ्या गावी. सो घरी जाण्यापूर्वी आम्ही आचऱ्या टिठ्यावर चहा नाश्ता करायला थांबलोय आणि हा आहे आमचा आचरा तिठा. पोचलो आम्ही एकदाचे 6 वाजता घरी. कसं होतं जर्नी?
हेक्टिक.
आणि सामानासोबत <laughs> आम्ही लोक. सो आता वाजलेत रात्रीचे 9:45 आणि आता आम्ही जेवायला चाललोय आमच्या नेहमीच्या खानावळीत गावी.
आम्ही आता पोचलोय आमच्या
6 वाजताच पोचलो, त्याच्यानंतर साफसफाई केली, फ्रेश झालो आणि मग आता जेवायला चाललोय.
गावी. साफसफाई केली नेहमीप्रमाणे आणि हे सगळे कामगार, कामगार नंबर 1, कामगार नंबर 2.
सो आता आम्ही जाणार आहे बागवे लंच होममध्ये. झाली साफसफाई? आता कुठे चाललाय?
आंघोळ झाली, साफसफाई झाली, आता आम्ही चाललो.
10 वाजत आले, बागवे चालू पाहिजे.
लकीली मिळालं तर मग बघू, नाही तर मग केळा आणि आंबा, केळी आणि आंबा खायचा आणि झोपायचं.
केळी खाऊ.
जेवल्याच्या नंतर आईस्क्रीम पार्टी.
दाताने खाते.
Bye bye.
Bye bye. Bye.